नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येणारा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. म्हणजेच येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचे उद्यापन करायचे आहे. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचे फळ हे आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. त्यानंतर कळशावरील नारळाचे काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. मार्गशीर्ष उद्यापनाच्या वेळी अनेक महिला खूप चुका करतात आणि त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ हे आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे जे सर्व साहित्य, या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं. आता यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचं आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन देखील आपल्याला निश्चितपणे करावंच लागतं, तरच आपल्याला या व्रताचं फळ देखील मिळतं आणि तरच आपलं व्रत देखील पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणे देखील खूप गरजेचं आहे. काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखादा गुरुवारी अडचण आली आणि त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडणी करत नसतो, पण आपण उपवास तरी करत असतो, त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते. त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिला असेल ना तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता. एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचं असं नाही. आपण उपवास तर केलेला असतो, त्यामुळे आपलं व्रत तरी सुद्धा पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण पाच, सात, नऊ, अकरा अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घरं नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावी राहतात, त्यामुळे त्यांना जास्त पाच, सात अशा संख्येने महिला किंवा मुली या मिळत नसतात. तर त्यांनी काय करायचं, किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी स्त्री मिळाली तरीही तुम्ही त्यांचा मानपान करून उद्यापन करू शकता. म्हणजेच एका सुवासिनीला बोलून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी बोलवलं असेल तर जेवण देखील देऊ शकता किंवा साधा प्रसाद दिला तरी देखील चालतो. त्यांना नमस्कार अवश्य करावा आणि अशा प्रकारे जरी उद्यापन केलं मनापासून तरीही आपल्याला या व्रताचं फळ हे नक्की मिळतं. आणि चौथ्या गुरुवारचं आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या व्रतकथेच्या पुस्तकामध्ये त्याच्या नियमामध्ये देखील दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्याला घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, त्यांना आरती करायला सांगा आणि आलेल्या सुवासिनीला हळदी कुंकू, एक फळ, व्रत कथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. आता शेवटी तुमची भावना ही महत्त्वाची आहे. व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणे त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे तुम्ही या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं, तर तुम्ही पूजा जरी सकाळी मांडलेली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे संध्याकाळी करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळी वेळ ही खूप शुभ असते. पाच ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरात होत असतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजून आपण त्यांचा मानपान करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती देखील प्रसन्न होते आणि त्यावेळेचे वातावरण सुद्धा खूप छान प्रसन्न असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी गडबडीत किंवा भर दुपारी उन्हाचं उद्यापन करू नका. सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचे उद्यापन करू शकतो. त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण हे प्रसन्न ठेवायचे आहे. आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. घरातील सर्व दरवाजे खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. घरामध्ये भरपूर प्रकाश असून द्यायचा आहे, कारण माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरात होणार असतं आणि ज्या घरात स्वच्छता, शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला देखील आवडते. त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. अशा प्रकारे आपण व्रताचे उद्यापन केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी ही उचलायची असते. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून तुम्ही देवापाशी दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची उत्तरपूजा करायची आहे. मग उत्तरपूजा कशी करायची बघा. सर्वप्रथम पूजेवरती तुम्ही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. नंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून कळत नकळत काही चुका झाली असेल तर क्षमा प्रार्थना करावी. हे देवी आई, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावी प्रार्थना करावी. आणि नंतर आगमन पुनरागमन असे तीन वेळा बोलून घटावरील नारळ प्रथम उचलून ठेवावा. घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून देखील घरीच आणून खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण बघा, नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात, पण लक्षात ठेवा ही चूक मात्र अजिबात करू नका. कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर नारळ तो कळशावरती ठेवलेला असतो आणि त्या काळात आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. त्या नारळाला आपण वस्त्र घालतो, नारळाला देवीचा मुखवटा लावतो, म्हणजे साक्षात जर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो, त्यामुळे तो नारळ फोडणे हे योग्य वाटत नाही. त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जित करा किंवा आपल्या शेतामध्ये, बागेमध्ये तुम्ही त्याचं वृक्षारोपण देखील करू शकता. मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा त्याचे एखादं झाड लावू शकता. तसेच कळशावरील पाणी देखील आपल्याला कळशामधील पाणी देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं आहे आणि थोडे पाणी देखील तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचे, तर बघा आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो. त्यामुळे बऱ्याचपैकी तांदूळ हे खराब झालेले असतील. घरामध्ये वापरण्यासाठी जर योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्यापाशी देखील टाकू शकता, जेणेकरून त्यावरती कोणाचा पाय हा पडणार नाही. जर चांगले तांदूळ असतील तर त्याची गोड खीर बनवून देखील तुम्ही घरामध्ये सर्वांना प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर आपण कळशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो तर ते सुद्धा आपण विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं जे साहित्य हे सर्व आपण विड्याच्या झाडांच्या बुंद्यापाशी देखील टाकायचं आहे, जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा आपला कोणाचा पाय हा पडणार नाही. आणि त्यानंतर आपण पूजेमध्ये जे वापरलेले पैसे म्हणजे आपण कळशामध्ये एक रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेलं असेल तर ते पैसे आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आहे आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते पैसे वापरू शकता किंवा तिजोरीमध्ये तसेच ठेवू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण देवीची ओटी भरतो, म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा मांडतो तर त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणींनी जर भरलेली नसेल तर आवश्यक भरा. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता आणि त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचं आहे. फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो किंवा मग तुम्ही नारळ, तांदूळ, वेणी, शृंगाराचं सामान, बांगड्या, पाण्याचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टी आपण ओटीमध्ये भरू शकता. तर तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर तर तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर या ओटीच्या साहित्याचं काय करायचं असा देखील प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर त्या ओटीमध्येच साहित्य हे चांगलंच वापरावं, जेणेकरून आपण ते देखील वापरू शकतो नंतर, किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोण्या एखाद्या गरजू व्यक्तीला देखील ती ओटी दान करू शकता, नाही तर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरले तरी देखील चालतं. बाकी तुम्ही देवीचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने हे तुम्ही पुढच्या वर्षी तेच वापरू देखील शकता, ते बदलण्याची मात्र गरज नाही. पूजेमध्ये आपण जी फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून देखील खाऊ शकतो. आणि या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं हे योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं. तर तुम्ही पण अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचे उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्याचे देखील अशा पद्धतीने विसर्जन करा. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. धन्यवाद.